वक्रतुंड एकदंत गणपती गजानन नटेश्वर आणि आई विठ्ठलादेवी चरणी नतमस्तक होऊन श्री विठ्ठलादेवी दशावतार नाट्य मंडळ राठिवडे सुतारवाडी, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग, मालक बाळा मेस्त्री, खास नाट्यरसिकांसाठी 2023-24 सालाकरिता घेऊन येत आहोत दशावतारी क्षेत्रात आपल्या दर्जेदार अभिनयानं आणि कलाकौशल्यानं दशावतार कला समृद्ध करून ठेवणारा कलाकारांचा समूह राजपार्ट, तरुण दमाचा राजा बबलू मेस्त्री, सतीश जोई, खलनायक स्वप्नील मेस्त्री आणि समित मेस्त्री, नारद आशिष मेस्त्री, स्त्री पार्ट कृष्णा शिद्रुप आणि देवेंद्र परब, अष्टपैलू कलाकार समीर परब, युवा कलाकार कुमार ऋषिकेश पवार, संगीत साथ हार्मोनियम कुमार निलेश मेस्त्री, मृदुंगमणी नाना मेस्त्री, तालरक्षक कुमार अक्षय सहकलाकार भूषण मेस्त्री, कुमार किरण पुजारे, विशेष सहाय्यक मोतीराम मेस्त्री आणि दुर्गेश मेस्त्री आणि अभि थवी. संपर्क 9422170464 बाळा मेस्त्री आणि 9420402376 बबलू मेस्त्री. धन्यवाद.